आज सकाळी पाच वाजल्यापासून मला काही गावकऱ्यांचे फोन आलेले होते की शहागडच्या उत्खनन होत आहे यापूर्वी सुद्धा अनेक वेळेस साकाळी झालेल्या होत्या त्या अनुषंगाने मी पंचनामा आणि पुढच्या कारवाई केलेली आहे आज रोजी परत वारंवार फोन आल्यामुळे मी सकाळी पाच वाजता निघालो त्यानंतर आम्ही परत बोलून घेतलं पथक घेतल्यानंतर आम्ही गस्त घरात होतो शहागड परिसरामध्ये आणि आपले गाव वगैरे तिकडं तिकडून मग पुलावर ज्यावेळेस आलो की आम्हाला लक्षात आलं की इथं तीन ट्रॅक्टर ह्या आपल्या पुलाखाली शहागड चौकीच्या म्हणजे शहागड पुलाच्या खाली उत्खनन करत असले ते उत्खनन करत असलेले दिसले मग आता मागच्या वेळेस आम्हाला असा अनुभव होता की आम्ही शहाकड कुडून बसलो की ते तिकडून पुढून बीडकडे निघून जायचे म्हणून मी दोन आमचे सदस्य शहाकड कुडून टाकले आणि मी पुढून बीड करून तिकडून मध्ये आलो मग आमच्या इकडच्या सदस्यांना ते पाहिल्यानंतर ते ट्रॅक्टर सर्व पळू लागले पळत असताना आम्ही पुढून आलो पुढून आल्यानंतर आमचे आमच्या वाहनचा म्हणजे त्या नदीमध्ये पळत नाही त्याच्यामुळे आम्ही उतरलो उतरल्यानंतर आमचा ड्रायव्हर खाजगी ड्रायव्हर आहे आम्हाला तर खाजगी गाड्याच वापरावं लागतं अशा वेळेस खाजगी खाजगी ड्रायवर उतरला त्याने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला तर थांबवल्या ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला परंतु जो काही जुमान नाही अचानक गाडी चालू केली ट्रॅक्टर चालू केलं आणि त्याला ढकलून दिलं थोडासा मुकाम बऱ्यापैकी मुकामार लागलेला आहे त्यानंतर मी ट्रॅक्टरच्या समोरून थांबण्याची विनंती केली परंतु त्यांनी काही थांबले नाही आणि जोरात ट्रॅक्टर पुढे नेला आणि नेल्यानंतर तिथे खड्डे खड्डे असल्यामुळे ते ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली पलटी झाल्यामुळं तो ड्रायव्हर उतरला खाली आणि त्याच्या इतर तीन साथीदाराला बोलून घेतलं बोलून घेतल्यानंतर त्यांनी चौघांनी माझ्याकडं मला चौघांनी घेरलं आणि हातात काट्या बिट्या होत्या बहुतेक रॉड बी असू शकतो त्यांनी ह्याला आज खतमच करायचं म्हणून या पद्धतीनं हे करत होते मी त्यांना सांग थांबवण्याचा सा प्रयत्न ते हे थांब थांबत नव्हते म्हणून आता माझ्या जीवाला प्रचंड म्हणजे भीती पण निर्माण झाली होती आणि जीवाला धोका निर्माण झाल्यामुळं आणि बाकीचे सुद्धा लोक येत असल्याचे दिसत होते पुलावरून त्यामुळे मी स्वतः हवेमध्ये सांगितलं की बाबा माझ्याकडे बंदूक आहे आणि माझ्याजवळ येऊ नका म्हणून मी स्व रक्षणासाठी हवेमध्ये चार राऊंड फायर केले त्यानंतर ते तिथून पळून गेले त्यानंतर मग मी जी काही प्रशासकीय कार्यवाही आहे ती ट्रक ट्रॅक्टर जप्त करून बाकीचे पथकाचे लोक तोपर्यंत आलेले होते त्यांना घेऊन आम्ही जप्त केलं जप्त करून तहसील मध्ये लावण्यात आलेला आहे त्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला जाऊन सविस्तर त्यांच्या संबंधितांच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे व आता जस्ट मी मेडिकल करून या ठिकाणी आलेलो आहे तिथे आता आ, मुद्दे मला आता ट्रॅक्टरची किंमत जवळपास साडेपाच पाच साडेपाच लाखाचा एका ट्रॅक्टरची आहे दोन ट्रॅक्टरची म्हणून एक अकरा लाखाचा रक्कम आहे ती जवळपास अडीच किती आरोपी होते आ, आरोपी तिथं माझे मला अटॅक केलेले चार आरोपी होते बाकीचे वाळू भरून देण्याकरता दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते हो गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आता पुढील कारवाई सुरू आहे धन्यवाद